नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या गाय बाजारामध्ये. तर आज आपण गायींच्या किमती, गायींची माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, गाव कुठला? सातारा. किती वेळ त्याची आई? तिसऱ्यांदा. दुसऱ्याला किती पिळ? तीस लिटर. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्याला तीस लिटर पिळ म्हण. किती वेळ त्याची आता? तिसऱ्या. तिसऱ्याच्या तिसऱ्याच्या नाही का आता? तिसऱ्याच्या नाही का आता?
गाय त्यांच्या हातात द्या, माहिती घ्या तुम्हाला.
किती सांगितली ती? एक पस्तीस. देणार कितीला शेवट? सव्वा लाखापर्यंत. बघू शकताय. तर- तर मित्रांनो, आज यांच्याकडे ऑफर आहे, गाईवर बोकड फ्री आहे. प्रणय घोलप निगडीकर. किती वेळ आताची आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्याला किती पिळ आहे काय?
वीस बावीस लिटर.
वीस बावीस लिटर. किती सांगता येईल?
एक दहा.
एकदा किती आलं तर द्याच काय?
हा,
किती आलं तर द्यायचं?
एक पाच पर्यंत असेल.
एक पाच पर्यंत द्यायचं. ही ही फ्री आहे काय त्याच्या?
ते आहे की फ्री त्याच्यावर.
किती महिन्याचा आहे?
ते नऊ दहा महिन्याचा.
नऊ दहा महिन्याचा आहे काय? बघू शकता, या गायवर बोकड फ्री आहे, ऑफर लावले यांनी. नंबर सांगा की आपला.
नऊशे शहात्तर सातशे सहा हजार एक.
नऊशे शहात्तर सातशे सहा हजार एक. चालतंय. प्रणय घोलप निगडीकर, गायवर बोकड फ्री. बघू शकताय. ही किती वेळ आहे त्याचे? दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा आहे. पहिल्याला किती दिले? वीस बावीस. पहिल्या त्याला वीस बावीस दिले. किती सांगितली ती? एक दहा. देणार कितीला काय शेवट? एक लाखाला वर काय आलं तर द्यास. बघू शकताय मित्रांनो, किती दिवस बाकी आहे अजून? पंधरा दिवस. पण काय बघू शकताय चांगलं आहे. किती वेळ त्याचे? दुसऱ्यांदाच आहे. पहिल्याला किती दिलंय काय? वीस लिटर. बघू शकताय, खाली सडाला मोठे काय. किती सांगितली ती? पंच्याण्णव हजार. तेवढ्याला द्यायचं काय? पंच्याऐंशी आलं तर द्यायची. नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सव्वीस पंचावन्न. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याची आहे? दुसरं. पहिल्याला किती दिले?
वीस लिटर.
वीस लिटर. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे का? बघू शकताय मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय आहे दुसऱ्या व्यताची.
किती सांगितली तिचं?
तिला ऐंशी हजार सांगितले.
ऐंशी हजार. किती आले तर देणार शेवटच्या? पंच्याहत्तर हजार आलं तर देणार आहे मित्रांनो. बघू शकता. गाव कुठलं आपलं?
ऐकड खुर्द.
ऐतवडे खुर्द. नंबर सांगा की आपला.
संभाजीराव पाटील.
बरोबर.
पंच्याऐंशी तीस अठ्याहत्तर सत्तावीस सोळा.
पंच्याहत्तर तीस पंच्याऐंशी तीस अठ्याहत्तर सत्तावीस सोळा.
पंच्याऐंशी तीस अठ्याहत्तर सत्तावीस सोळा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
किती वेळा त्याच्या आई?
दुसऱ्या.
दुसऱ्याला. पहिल्या रोला किती दिले?
चोवीस लिटर.
चोवीस लिटर. चोख चोवीस लिटर दिले पहिल्या रोला.
फायदा ते दुसरा.
सायदा ते किती सांगितली तिथं?
पंच्याऐंशी ला दे.
पंच्याऐंशी ला द्यायची. पंच्याऐंशी आले तर देणार.
काय बसल्या व्यवहाराला होईल माझं.
व्यवहाराला माग पुढे होईल. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या व्यक्ताची सायदा ही किती वेळच्या ना
व्यालेले व्यालेले.
व्यालेले आहे. किती दिवस झाले? पंधरा दिवस झाले. किती लिटर वर आहे?
ठीक आहे.
हा,
तिला आता बावीस आहे, बावीस.
बावीस लिटर आहे. पंधरा दिवस झाले. बघू शकता मित्रांनो, विल्या पंधरा दिवस झाले, बावीस लिटर वर आहे. दाताला काय शिल्लक आहे?
नाही जुळली आता.
किती वेळा त्याचे?
तिसरा आहे.
तिसरा आहे का? किती सांगता येईल?
तिथे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती आलं तर देणार काय?
काय बसल्या होईल इकडे.
बसल्या व्यवहाराला इकडे तिकडे. गाव कुठलं आपलं?
सातारा.
नंबर सांगा की आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर बत्तीस पंधरा.
अठ्ठ्याण्णव बावीस
चढाय गं.
शहात्तर बत्तीस पंधरा. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळातच आहे?
दुसऱ्या नाही झालं.
दुसऱ्याच्या नाही का? दाताला काय शिल्लक?
दाताला असायला जाते.
साय दाते आहे काय? दुसऱ्या वेताची साय दाते काय आहे?
खाली द्या.
विले खाली लिहा का? खाली काय आहे?
खाली तिला खोंड आहे.
कोंड आहे का? बघू शकता. पहिल्या रोला किती पिळ आहे काय?
पहिल्या रोला पंचवीस लिटर पिळेल.
पंचवीस लिटर पहिल्या रोला पिळ आहे. बघू शकताय मित्रांनो, रात्रीची वेलेली गाय आहे. अं, किती सांगितली?
तिचे एक दहा सांगितले.
एकदा किती देणार काय? शेवट आलं तर किती द्यायची?
ते वर बघा, एक लाख आलं तर ते.
एक लाख आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं?
कारवे.
कारवे. नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट साठ पंच्याहत्तर सत्याऐंशी.
एक्क्याऐंशी
एक्क्याण्णव अडुसष्ट साठ पंच्याहत्तर पंच्याहत्तर सत्याऐंशी.
एक्क्याण्णव अडुसष्ट साठ पंच्याहत्तर सत्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. आपण मित्रांनो आलेलो आहोत रशीद भैया यांच्या दावणीवरती. तर यांच्या का टॉप गाय आपण आज बघणार आहोत. ही किती वेळाचे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. प- दुसऱ्याला किती दिले?
बावीस लिटर.
बावीस लिटर. दाताला काय शिल्लक आहे?
नाही जवळ.
जुळ आहे काय दाताला? किती सांगितली तुझं?
एक दहा.
एक दहा सांगताय. कमी जास्त काय? चालतंय, ठीक आहे. ही किती वेळातच आहे?
पहिला रोय.
पहिला रो- दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात पहिला रो. बघू शकता, दोन दात पहिला रो. किती सांगितली तिचं? हिचं किती सांगितलं?
तिथे एक तीस सांगतो.
एक तीस सांगताय. किती पिळेल काय पहिला रोला?
पंचवीस लिटर पेल.
पंचवीस लिटर पिणार पहिला रोला. हिचं काय सर?
हिचं किती सांगितली ती काय? एकदा पहिला आहे का ही का दुसऱ्या?
हा पहिला
पहिला रोज आहे का? एकदा सांगितली ती पहिला रोज आलो. बघू शकता. दाताला दुसरी आहे का?
दुसरे
ती किती वेळच्या नाही आता? ती किती वेळच्या नाही? पहिला रोज. बघू शकता पहिला रोज गाय आहे मोठ्या मापाची. दाताला काय आहे? चार दात. किती सांगितली तिचं? एकदा. ठीक आहे. ते आपण आपल्या काय ही किती वेळच्या नाही का? दिली काय? कितीला दिली?
सत्तर हजार.
सत्तर हजाराला दिली. बघू शकता मित्रांनो, सत्तर हजाराला. किती लिटरवर आहे?
गाभण आहे.
गाभण आहे का? किती दिवस बाकी आहे ती?
आठ दिवस.
आठ दिवस. शकता आठ दिवस आहेत. कास बऱ्यापैकी केल्या. कालवड आपल्या दिले त्या काय? बेंगलोरवाल्याला दिल्या काय? बघू शकता मित्रांनो, कालवडी ह्या टॉप कालवडी आहेत. बघू शकता. किती झाला व्यवहार आहे? एक लाख तीस हजारला तीन. बघू शकता एक लाख तीस हजारला तीन कालवडी दिलेला आहे. टॉप क्वालिटीचे आहेत. आपलं गाव कुठलं? गाव कुठलं आपलं? रेठरे बुद्रुक. रेठरे बुद्रुक गावातले व्यापार आहेत. कराडमधले टॉपचे व्यापार आहेत. बघू शकता यांचे गाई. आपला नंबर सांगा की भैया, नंबर.
शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस तेहतीस तीस चाळीस.
शहाण्णव पासष्ट एकतीस तीस चाळीस तेहतीस तीस चाळीस. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याच्या बाहेर? दुसऱ्यांदा आहे काय? बघू शकताय दुसऱ्यांदा आहे. किती दिवस बाकी राहील ते? आठ दिवस. पहिल्या रोला किती दिले? सतरा लिटर. बघू शकताय जर्सी गाय ज्यांना पाहिजे त्यांनी गाय बघू शकताय. दुसऱ्या वेताची गाय आहे. पहिल्या रोला सतरा लिटर दूध दिले. गाव कुठलं आपलं? वाई. दाताला काय शिल्लक आहे? साधा ते. नंबर सांगा की आपला नंबर सांगा. सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी सहासष्ट एकोणीस. ठीक आहे, धन्यवाद. भैया गाव कुठलं आपलं? कुठलं? बत्तीस शिराळा. बघू शकताय बत्तीस शिराळा. किती पहिला आहे का? पहिला किती दा दाताला कशा आहे? हा आदत आहे काय? बघू शकता की कवा येईल? कवा येईल रात्री? काय खाली काय झालं? खाली काय आहे?
पाडे आहे का खाली? किती सांगितली ती? किती सांगितली ती? पंच्याण्णव हजार. द्यायचं कितीला काय? शेवट शेवट किती आला तर देणार? पंच्याऐंशी आला तर द्यायचं काय? धन्यवाद. आपला नंबर सांगा की आपला नंबर. शहात्तर सहासष्ट बत्तीस अडतीस झिरो तीन.
अडतीस झिरो तीन.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ कराडा बाजारचे बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.